Marathi भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्टॉक ऑप्शन ट्रेड करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड करत असताना आपण कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन बाय करत असतो. कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन बाय करत असताना कुठल्या दोन तीन नियमांची काळजी घेतली पाहिजे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता जेव्हा आपण कॉल ऑप्शन बाय करतो तेव्हा या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून आपण कॉल ऑप्शन बाय करत असतो आणि एक्सटेन्शन ऑफ रेझिस्टन्सपासून आपण पुट ऑप्शन बाय करत असतो. त्यातला पहिला नियम असा आहे, कॉल ऑप्शन बाय करत असताना कॉल साईडच्या इन the मनीतल्या या ज्या काही एल टी पी आहेत या ठिकाणी एकही शून्य, एकही झिरो असला नाही पाहिजे. आणि पुट ऑप्शन बाय करत असताना पुट साईडच्या ज्या एल टी पी आहेत या एल टी पीमध्ये एकही शून्य असला नाही पाहिजे. हा झाला पहिला नियम. आता दुसरा नियम पाहूया. या ठिकाणी दुसरा नियम असा आहे की जेव्हा आपण कॉल ऑप्शन बाय करतो तेव्हा रेझिस्टन्स किंवा सपोर्ट या दोन्हीपैकी एकही डब्ल्यू टी बी असला नाही पाहिजे. डब्ल्यू टी टी असेल तर चालतं, म्हणजे कॉल ऑप्शन बाय करत असताना रेझिस्टन्स किंवा सपोर्ट टॉप साईडला वीकनेस असेल तर ते चालतं. पुट साईडला जेव्हा आपण एक्सटेन्शन ऑफ रेझिस्टन्सपासून पुट ऑप्शन बाय करतो तेव्हा सपोर्ट किंवा रेझिस्टन्स या दोन्हीपैकी एकही डब्ल्यू टी टी असला नाही पाहिजे. हा झाला दुसरा नियम. आणि तिसरा नियम असा आहे, कॉल ऑप्शन किंवा पुट ऑप्शन बाय करत असताना ही जी I V दिसत आहे तुम्हाला, ही जी I V आहे या वरच्या दोन स्ट्राईक प्राईस आणि खालच्या दोन स्ट्राईक प्राईस इतक्याच आपल्याला I V पाहायच्या आहेत, या कॉल साईडलाही आणि पुट साईडलाही. या ज्या I V आहेत ही I V पंचवीस, सव्वीस, सत्तावीस इथंपर्यंत चालते, पण यापेक्षा जर जास्त I V असेल तर ते स्टॉक ऑप्शन बाय करत असताना आपल्यासाठी ते योग्य नाही. जर I V जास्त असेल तर आपण तो कॅशमध्ये घेऊ शकतो स्टॉक, पण स्टॉक ऑप्शनमध्ये घेऊ शकत नाही. हेच ते तीन नियम आहेत बेसिक स्टॉक ऑप्शन बाय करण्यासाठीचे. आता या गोष्टी काही एल टी पी युजर्सला माहिती आहेत, काही एल टी पी युजर्सला माहिती नाही आहेत. हे नियम ज्यांना माहिती नाही हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नक्कीच व्हॅल्युएबल ठरणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका की हा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हॅल्युएबल ठरला आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन टॉपिकसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care.